नियमित तपासणी संतुलित आहार नियमित व्यायाम धूम्रपान व मद्यपानापासून दूर राहणे हे प्रोटेस्ट आरोग्य टिकवण्यासाठी आवश्यक आहे असा मौलिक सल्ला प्रसिद्ध युरोलॉजिस्ट डॉक्टर मकरंद खोचीकर यांनी दिला सर्वच पुरुषांनी वयाच्या पन्नाशीनंतर दरवर्षी प्रोस्टेट तपासणी करून घ्यावी असेही त्यांनी सांगितले कोल्हापूर जिल्हा माहेश्वरी युवा संघटना यांच्या वतीने फादर्स डे निमित्त प्रसिद्ध युरोलॉजिस्ट डॉक्टर मकरंद खोचीकर यांचे प्रोस्टेट या विषयावर माहितीपूर्ण व जनजागृतीपर व्याख्यान आयोजित करण्यात आले होते प्रोस्टेट आजाराबाबत समाजात जागरूकता निर्माण करणे आणि वेळेवर निदान व उपचाराची आवश्यकता अधोरेखित करणे हा सेमिनारचा मुख्य उद्देश होता कार्यक्रमाचे प्रास्ताविक संघटनेचे अध्यक्ष आनंद बांगड यांनी केले डॉ खोचीकर यांनी प्रोस्टेट ग्रंथीचे रचना आणि कार्य याविषयी माहिती देत प्रोस्टेट ग्रंथीच्या आरोग्यासंबंधी महत्वाच्या बाबी अतिशय सोप्या आणि परिणामकारक पद्धतीने समजावून सांगितल्या ते म्हणाले वय जसजसे वाढते तस तसे या ग्रंथीचा आकार वाढू शकतो त्यामुळे लघवी करताना त्रास होणे वारंवार लघवी लागणे लघवीची धार कमी होणे यासारख्या समस्या निर्माण होतात त्यासाठी नियमित तपासणीसह वेळीच औषधोपचार घ्यावा असे सांगितले त्यांनी प्रोस्टेटायटिस ग्रंथीमध्ये सूज संसर्ग आणि प्रोस्टेट कॅन्सर यासारख्या गंभीर आजारावर सविस्तर माहिती दिली या प्रसंगी समाजातील ज्येष्ठ मान्यवरांची उपस्थिती होती ज्येष्ठ समाजसेवक डॉक्टर एस पी मर्दा महाराष्ट्र प्रदेश माहेश्वरी युवा संघटन अध्यक्ष विनीत तोशनीवाल कोल्हापूर जिल्हा माहेश्वरी सभेचे अध्यक्ष नितीन धूत श्री महेश सेवा समितीचे अध्यक्ष चंद्रशेखर बांगड यांची उपस्थिती होती या प्रकल्पाचे नेतृत्व माहेश्वरी युवा संघटना उपाध्यक्ष विनय बालदी यांनी पार पडले संघटनेतील सर्व पदाधिकाऱ्यांनी या कामी परिश्रम घेतले सूत्रसंचालन युवा संघटना सचिव कृष्णकांत भुतडा यांनी केले